ग्रामीण भागात शेतकरी कोळपणी कामात व्यस्त. गेली चार पाच दिवस पावसाने उघडीप दिल्यामुळे शेतकरी राजा सुकावला आहे. त्यातील पिके जोमाने डोलत आहेत. शेतीसाठी पोषक वातावरण व हवेमध्ये असलेले आर्द्रता यामुळे शेतकरी शेतातील कामे करून घेण्यात व्यस्त झालेले आहेत. काही ठिकाणी शेतमजुरांच्या सहाय्याने सोयाबीन, मका, भुईमूग या पिकात भांगलण चालू आहे, तर काही ठिकाणी बैलजोडीच्या सहाय्याने कोळपणी करण्यात शेतकरी व्यस्त आहेत. तर काही ठिकाणी सायकल कोळपणी मशीनच्या सहाय्याने भुईमूग, मका यामध्ये कोळपणी करून शेतमजुरांच्या सहाय्याने लगेचच भांगलण करून आळी मोकळी करून पिकांची वाढ होण्यासाठी खडोखट करीत आहेत. शेतीसाठी वेळेवर पाऊस पडत आहे, त्यामुळे शेतकरी शिवार स्वच्छ करून शेतातील पिकामधील तणकट, काँग्रेस, गवताचे गड्डे, छोटी छोटी झुडपे नष्ट करत आहेत. सर्व व्यवस्थित नियोजनबद्ध काम होत असल्या कारणाने शेतकरी सुकावला जात आहे व पिके भरून गेलेली आहेत. शेतमजुरांचा तुटवडा असल्यामुळे पैरा पद्धत किंवा दिडी हजेरी देऊन कामकाज आटोक्यात गर्द झालेले आहे. शेतकरी पाहायला मिळत आहेत. त्याची बैलजोडी घेऊन कोळपणी करून शेत शिवार स्वच्छ करून पिके चांगले आलेली आहेत, म्हणून शेतकरी धडपडत आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.